नंदुरबार जिल्हा हा गुजरात राज्याच्या सीमावर्ती भागात असून जिल्ह्यात गुजरातप्रमाणे मोठ्या प्रमाणात पतंग महोत्सव साजरा करण्यात येतो. पतंग महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरातील बाजारपेठ सजल्यात. नंदुरबार शहरात पतंगाची दुकाने लागली असून यावर्षी विविध आकारातील पतंग विक्रीसाठी दाखल झाल्यात. पतंग उत्सवाला अवघा काही दिवस बाकी असताना नंदुरबारमध्ये पतंग उत्सवासाठी लागणारा दोरा तयार करण्याची लगबग सुरू असून कारागिरांच्या हाताला वेग आलेला आहे. नायलॉन आणि चायनीज मांजाला बंदी असल्यामुळे नंदुरबारमध्ये कॉटन मांजाची मागणी वाढली असून विविध रंगांचे कॉटन मांजा तयार करण्यात येत आहेत. दररोज 60,000 मीटर कॉटन मांजाची निर्मिती ही केली जात असून 200 रुपयापासून ते 2000 रुपयांपर्यंत विविध प्रकारचे दोरे तयार करण्यात येत आहेत. कॉटन दोरा कुठल्याही प्रकारचं नुकसान करत नाहीत, त्यासोबत पारंपरिक पद्धतीनं बनवलेला जातो. यामुळे या कॉटन मांजाची मागणी वाढली असून मांजा बनवणाऱ्या कारागिराकडे गर्दी होत आहे. Bureau news Bedhadak Mi Marathi News, Nandurbar.
नमस्कार. आमच्या दुकानामध्ये 200 रुपयापासून तर 2000 रुपयापर्यंत दोरे बनवले जातात. त्यामध्ये 1000 वार, 2500 वार, 5000 वारचे प्रमाण असते. हा दोरा रंग, सरस आणि काच यापासून तयार केला जातो. या दोऱ्यामध्ये कोणतीही दुसरी वस्तू मिसळली जात नाही. त्यानंतर हा दोरा हा नायलॉन मांजापेक्षा चांगला आहे, कारण हा दोरा जेव्हा गळ्यात अटकतो किंवा कोणत्याही प्रकारे हातात अटकतो तर हा लगेच तुटतो, त्यामुळे इजा जास्त होत नाही. आणि आम्ही दुकानामध्ये जवळजवळ दिवसाला 60,000 ते 70,000 मीटर पर्यंत दोरा हा दिवसाला तयार करत असतो. साधारणतः 1000 वार दोरा हा 200 रुपयापासून स्टार्टिंग असते. त्यामध्ये 160 रुपयाचा रील, 60 रुपये मजुरी व चक्रीचा वेगवेगळा रेट असतो. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ 270 रुपयापर्यंत हा दोरा कंप्लीट बनवून तयार चक्रीसोबत तयार केला जातो. गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जवळजवळ 25 ते 30 टक्के पर्यंत भाव वाढ झालेला आहे. पतंग, दोरा, चक्री तसेच प्रत्येक बाबतीत भाववाढ झालेली आहे. गेल्या वर्षापेक्षा ग्राहकांची मागणी यावर्षी वाढते आहे आणि दिवसेंदिवस कॉटन मांजेचा वापर हा वाढतो आहे. प्रशासन जी कारवाई नायलॉन मांजेच्या विरोधात करते त्याबद्दल मी प्रशासनाचे धन्यवाद करतो.